कसे आहात? आपण गावी आलेलो आहोत आणि मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं नव्हतं की आपण काकडी लावलेली आहे तवसे, तर त्या आता आलेल्या आहेत. कारण मी सांगितलं असतं तुम्हाला तर त्याच्यावर हल्ला झाला असता. तर मी आता त्या लावलेल्या आहेत, आता त्या दाखवतो तुम्हाला. तवसे हे आईने लावले होते आणि आता आपण शोधतोय. तर इथे हे बघा, हा एक आलेला आहे आणि दुसरे
हे बघ, हे बघ, हे बघ, इथं इथं इथं.
हे बघा, इथे सुद्धा आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही, खूप सारे आलेत.
बस. हा?
तर आता आपण ते काढत आहोत.
ते काढ. डेटा दे, वेळ नको हे करू, फक्त डेटा जोडत मोड.
तर आपण तुम्ही काढा हे. तर हे बघा, हा तवसा काढलेला आहे. अजून आपण काढतोय सगळे. ते पण आहेत. साईड
हा.
दिसणारच ना ते, नका काढू.
ते व्हायचं नाही आता.
नाही.
ते तेवढंच होणार.
अजून कुठे आहेत? जेव्हा माझ्या आईची आई होती ती 10-15 वर्षापूर्वी आम्हाला पाठवत असे, पण ती आता नाही आहे. त्यानंतर ती मुंबईत आली, त्यानंतर आम्ही स्वतः तवसे लावलेले आहेत एवढ्या वर्षांनी. आवाडात कोणती कोणती झाडे लावली त्याच्यामध्ये काकडी दाखवली नव्हती, कारण जर काकडी दाखवली असती तर काही मुंबईच्या माणसांनी आणि काही जणांनी त्याच्यावर डल्ला मारला असता. कोकणात डल्ला मारणे हे नॉर्मल आहे, म्हणजे असं डल्ला नाही बोलू शकत. काकडी चोरणे एक हौस असते की आपण चोरतो कोणाची तरी काकड्या. मी सुद्धा तवसे चोरले आहेत काही जणांचे, पण ते जास्त चोरायचे नसत. एक दोन आपले हौस असते, आपण नाही लावले म्हणून आपण दुसऱ्यांचे गपचूप काढतो आणि काही जण परत सांगतात सुद्धा आणि राग नाही येत, ते एक हौस म्हणून असतं. ह्याचे वडे बनवले जातात तवस्याचे आणि मटणाबरोबर खूप छान लागतात. खूप कमी जणांना माहिती असेल की कोकणात तर सगळ्यांनाच माहीत आहे की तवस्याचे किस काढून वडे बनवले जातात.
ती दाखव.
अजून खूप येण्याची बाकी आहे. हे बघा, हे लहान एक हा लहान तवसा आहे. हे बघा ह्या फुलाचं, हे बघा इथे फुल पण आहे छोटा. हे बघा असं हे खाली फुल इथे दाखवलं मी, हे फुल कोमसतं. हे बघा हे फुल आहे इथे कोमसतं आणि त्या फुलाचं हे छोटं काकडी आहे तवसा. आता ते येत आहेत काही काही, तर अजून येतील. आता मी आलोय तेव्हा एवढे सापडलेत, अजून खूप सारे येतील 1-2 आठवड्यामध्ये. आपण परत राऊंड मारणार आहोत. आहे याला ही फुलं पिवळीसर येतात. हे बघा, तर हा जो काकडीचा वेळ आहे, काही जण सांगतील की असं त्याला मांडव बनवला पाहिजे होता वगैरे, पण आम्ही असं बनवत नाही. हे खाली गवत त्यासाठीच त्याचं काढलं नव्हतं, गवतावर सोडलं होतं आणि नैसर्गिक पद्धतीने ते गवतावर आलं. हे बघा इथे एक दुसरं छोटं येत आहे, हे छोटं आहे तर मोठं होईलच ते लवकर. आणि हे बघा इथे पण असं छोटे छोटे येत आहेत. मला वाटतं 2-3 आठवड्यात मोठे होतील. परत आपण एकदा येऊच काढायला. ही काकडीची वेळ आहे, खाली आहे ती. तुम्हाला हे काकडीचे तवसे कसे वाटले? तुमच्याकडे काकडीच्या तवस्याला काय म्हटलं जातं तर तुम्ही ते कमेंटमध्ये सांगा. आम्ही तवसे म्हणतो, काही काकडी म्हणतात आणि खूप छान लागतात मिठाबरोबर. हे अजून खूप मोठे होतात, कधी कधी हे 1 फुटाचे 1.5 फुटाचे होतात आणि मिठाबरोबर खूप छान लागते. आता तुम्ही बघितले असतील फोटो. तर काकडी आणि तवसे खाण्याची कोकणात खूप मजा असते, मी तर खूप खाल्ले. आणि चिबूड पण येतो, पण ह्यावेळी चिबूड लावलेला नाही. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये मला जरूर सांगावी. याला म्हणतात तवसा.